Bhimashankar ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon Baswant शहरामध्ये येत्या 22 मेला सकाळी 8 वाजेपासून भव्य बैलगाडा शर्यत स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेची तयारी आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. रोलरच्या सहाय्यानं संपूर्ण मैदान सपाटीकरण केलं जात आहे. शहरातील जोपूर रोडला बाजार समितीजवळ तब्बल 10 ते 12 एकरच्या हिंदकेसरी मैदानावर ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी राज्यामध्ये प्रसिद्ध असणारी बैलजोडी बकासूर, सुंदर, सोन्या, अर्जुन यांना आमंत्रित करण्यात आलंय. पिंपळगाव येथील युवा नेते आणि माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश बनकर यांच्या वाढदिवस निमित्तानं भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. हिंदकेसरी मैदानावर होणाऱ्या या भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये एकूण 14 बक्षिसं आयोजकांकडून देण्यात येणार असून 14 मे पासून बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी होणाऱ्यांसाठी टोकन पद्धत सुरू करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवार, आमदार दिलीपराव बनकर आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मेगा फायनल आणि फायनल अशा दोन भागात होणाऱ्या या स्पर्धेसाठी पहिलं बक्षीस 2,11,555 रुपये तर अनुक्रमे शेवटचं बक्षीस 7,555 अशी एकूण 14 बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. मोठ्या स्वरूपात होणाऱ्या या बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी होण्यासाठी बैलगाडा स्पर्धकांनी टोकन पद्धतीनं बुकिंग करणं गरजेचं असून यासाठी अश्विन पाटील, गणेश कडाळे, अतुल चव्हाण, संदीप कदम यांच्यासोबत संपर्क करावा असं आवाहन स्पर्धेचे आयोजक गणेश बनकर मित्रमंडळ निफाड तालुका आणि नॅशनल हायवे मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, Baswant NH-3 Digital, Nashik.